वठलेल्या आंब्याला त्यांनी आणविला पाला, कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की. भीमा अमरजा संगमासी, क्षेत्र गाणगापुरासी, पर्णे फुटली टोणप्यासी, नरसिंह सरस्वती कृपेने. तेच कृत्य कोंडोली ते करविले पितांबरा हाते, आपणची गुरुमूर्ते हे स्वामी समर्था. वद्यपक्षात माघमासी सोमवतीच्या पर्वासी, क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले असता भक्त तुमचे. तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात, पाणी येऊ लागले आत, नाव बुडू लागली. त्या नौकेत आपण होता, म्हणून नर्मदा लावी हाता, फुटलेल्या ठाई तत्वता, ऐसा प्रभाव आपुल्या.